Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
NASHIK परिसरातील धरण क्षेत्रात संततधार पाऊस सुरू असून या धरणाच्या पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीपात्रात सोडण्यात आल्याने निफाडच्या सायखेडा चांदोरी परिसरात गोदावरी नदीला पूर आला आहे. तरी चांदोरी परिसरातील खंडेराव मंदिराच्या परिसराला पाण्यानं वेढा घातला असून सायखेडा येथे बाजारपेठेत देखील पाणी शिरलं आहे. पाण्याची पातळी वाढत असून प्रशासनाच्या वतीनं नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तरीही नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पानवेली असून या पानवेली पाण्याला अडथळा ठरल्याने मोठ्या प्रमाणात गावात पाणी शिरू शकते. चांदोरी येथे प्रशासनाच्या वतीनं पूरपरिस्थितीची पाहणी करण्यात आली असून वेळोवेळी पूरपरिस्थितीचा आढावा घेतला जात आहे.
वाढत आहे, त्या हिशोबाने धरणातून विसर्ग सोडण्यात आलेले आहेत. त्यामुळे नदीकाठच्या सर्व ग्रामस्थांना आम्ही सावधानतेचा इशारा देत आहोत आणि प्रशासनामार्फत एम एस सी बी असेल किंवा आपत्ती व्यवस्थापन असेल, सप्लाय असेल, सर्वांना आम्ही सूचना देत देत आहोत आणि सर्वांना त्या संदर्भात बैठक देखील घेतलेली आहे. तरी ग्रामस्थांनी या सूचनेचे पालन करावे असे प्रशासनामार्फत मी आवाहन करीत आहे.
या ठिकाणी NASHIK जिल्ह्यामध्ये जवळजवळ वरचे धरणं दारणा असेल, गंगापूर असेल, गौतमी असेल, कश्यपी त्या ठिकाणी पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी ऐंशी टक्क्यापर्यंत भरले. त्याचं पाणी त्या गोदाकाठ परिसरामध्ये सोडलेलं आहे. पालखेड धरणातून पण त्या ठिकाणी पाणी असल्यामुळं जवळजवळ पंचेचाळीस हजार क्युसेसनी पाणी नांदूर धरणातून त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. दहा गेट पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी उघडून ठेवलेले आहेत. परंतु या ठिकाणी पानवेली होत्या, त्या पानवेलीसुद्धा दोन दिवसापूर्वी काढल्यात, पण काही पानवेली या ठिकाणी अडकलेल्या असल्यामुळं त्या ठिकाणी मशीनसुद्धा आपण या ठिकाणी तात्काळ बोलवलं. संबंधित अधिकाऱ्यांना प्रांत असतील, तहसीलदार असतील, ए पी I असतील, सर्वांनी त्या ठिकाणी व्हिजिट दिलेले. त्यांचे तलाठी सर्कल पूर्ण गोदाकाठ परिसरामध्ये त्या ठिकाणी गस्त घालत आहेत आणि सर्व जे नागरिक आहेत गोदाकाठ परिसरातील जवळ तीस बत्तीस गावातील नागरिकांना सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसं घाबरण्याचं काही कारण नाही, परंतु पाणी पाऊस चालू असल्यामुळं निश्चितच त्या धरणाच्या वर एक अर्धा ते एक किलोमीटर मोठी टेकडी त्या ठिकाणी तयार झाली. ती जोपर्यंत खाली करत नाही तोपर्यंत पाणी पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी जाणार नाही. कारण खूप मोठा आपण पूर यापूर्वी त्या ठिकाणी बघितलेले आहेत. परंतु काल पाणी सोडलेलं असतानाच आपण काल सहा वाजताच पूर्ण क्षमतेने गेट त्या ठिकाणी वर करून दिले आणि त्यामधून तीस हजार, बत्तीस हजार, आता सत्तेचाळीस हजार क्युसेसनी पाणी त्या ठिकाणी एका सेकंदाला त्या ठिकाणी चालू आहे. निश्चितच किती जरी पूर आला ते पाणी निघून जाईल आणि प्रशासनाला सुद्धा आपण सांगितलं का जेणेकरून जनतेचे नुकसान होणार नाही, शेतकऱ्यांचे नुकसान होणार नाही, अशाच पद्धतीने धरणातून पाणी सोडून त्याचं नियोजन करावं, अशा पद्धतीने सूचना संबंधित इरिगेशन असेल, महसूल असेल किंवा पोलीस डिपार्टमेंटला आपण त्या ठिकाणी केलेले आहे.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.